सर्वप्रथम सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मंचावरील उपस्थित मान्यवर, अध्यक्ष, माझे आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या सर्व बालमित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. भारताला इंग्रजांच्या दीडशे वर्षांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळालेला दिवस. पण मित्रांनो, हे स्वातंत्र्य काय सहजासहजी नाही मिळाले. यासाठी कित्येक असंख्य महामानवांनी, महापुरुषांनी आपल्या प्राणांची आहुती, बलिदान दिले. या भारतासाठी त्यांनी आपले रक्त सांडले. ये शान है तिरंगा, ये आन है तिरंगा, ये अ- अभिमान है तिरंगा, ये अभिमान है तिरंगा. मित्रांनो, आपल्या नशिबात तर या भारतासाठी रक्त सांडण्याची सध्या तर काही गरज नाही, पण आपल्याला या भारताची सेवा करण्याची मात्र गरज आहे. त्यासाठी आपल्याकडे फक्त एकच मार्ग आहे, तो म्हणजे शिक्षण. त्यामुळे शिका, मोठे व्हा आणि देश सांभाळा. जाता जाता मी एवढंच सांगेल, ना पूछो जमाने को क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने को क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो सिर्फ ये है कि हम सिर्फ और सिर्फ हिंदुस्तानी है. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय.